नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा आपल्या ॲग्रो सोल्युशनमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपले जे प्लॉट आहे, आता आपण खोडव्याच्या दिशेने चाललेलो आहोत. म्हणजे बाजारभाव हे थोडे कमी असल्यामुळे आपण म्हणजे आपल्याला अपेक्षित बाजारभाव न मिळाल्यामुळे आपण आपले आल्याचे प्लॉट हे काही शेतकऱ्यांनी ठेवलेले आहे. शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी म्हणतात की साहेब आम्ही प्लॉट ठेवलेले आहे आणि आता खोडव्याचं नियोजन करत असताना तर आपलं प्लॉटचं नियोजन करत असताना की नवीन आप आमच्या आल्याला कुठंतरी म्हणजे वजन कमी होईल का किंवा घटेल का, त्या पार्श्वभूमीवर मार्गदर्शन करा. नवीन फुटवे येत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर न जर माती जर आता समजा आपली एक इथं बेडची नळी निघालेली होती तर त्या नळीच्या प्रेशरमुळे तर हे बघा माती ही किती आपण आपल्या प्लॉटला लावलेली होती. शेतकरी मित्रांनो, नवीन तुम्ही बघत असाल तर फुटवा म्हणजे किती फास्ट चालू होतो जर खोडव्या आल्याला आणि माल आले हे बनायला किती जोरात चालू होते. शेतकरी मित्रांनो, इतके तुम्ही जर बघत असाल आता या व्हिडिओमध्ये आपले जुना कंद आहे आणि जुना कंदाला लागोलाग आता हे नवीन जो फुटवा आहे, फुटवा आणि आले बनणं हे सोबत आहे शेतकरी मित्रांनो. खाली मुळीचं डेव्हलपमेंट होती, त्यानंतर वर फुटवा येतो आणि आल्याचं जर बनणं हे लगेच स्टार्ट होऊन जातं. जर आपण जर एकंदरीत लक्षात घेतलं तर तीन साडेतीन चार महिन्याच्या कालावधीमध्ये की आले हे दीडपटीनं कसं वाढतं तर तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकतात. शेतकरी मित्रांनो, आता आपण याला काहीच ट्रीटमेंट केलेली नाही, ह्युमिक ॲसिडसुद्धा दिलेलं नाही का आणि इतर कुठलं एन पी केसुद्धा काही दिलेलं नाही किंवा मायक्रोन्युट्रिएंट किंवा काहीच दिलेलं नाही. शेतकरी मित्रांनो, जे आहे त्या कंडिशनमध्ये आपण फक्त पाणी सोडतो आहे आणि त्या पाणी पाणी हे आपल्याला मुबलक नाही आहे आणि त्या बेसिसवर आता हे आलेलं फुटवे निघायला म्हणजे जे मॉइश्चर आहे त्या मॉइश्चरच्या बेसवर आलेला फुटवे निघायलाही चालू झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर एक लक्षात घेतलं तर बरेच शेतकरी म्हणतात की आम्हाला जूनपर्यंत ठेवायची पण आमच्या आल्याचं वजन कमी होईल का, नवीन आले आले निघल तर त्याचे ते श व्यापारी कसे घेईल. शेतकरी मित्रांनो, नवीन आले जर निघालेले समजा आता हे पांढऱ्या कलरचं हे असे जर खडे मोठमोठाले जूनपर्यंत मोठमोठाले होतात ते जवळपास शंभर दीडशे ग्रामपर्यंत जातात. तर व्यापारी काय करतात की ते पा कवळे आले आहे त्याला वेगळ्या भावात घेतात आणि जे आपलं जे पहिलं जुनं आले आहे त्याला हे व्यापारी वेगळ्या भावात घेतात. म्हणजे ते चालू भावामध्ये जुनं आले घेतात आणि कमी भावामध्ये हे आपलं जे नवीन आले आहे ते घेतात. आणि देताना जर समजा सरसगटचा सौदा जर झाला तर अतिउत्तम आहे शेतकरी मित्रांनो आणि त्याचा फायदा हा आपल्याला नक्की होतो. आणि आता जर आपण लक्षात घेतलं जूनच्या एंडिंगपर्यंत जर आपण थांबलो तर द जे नवीन आले आहे ते पंधरा ते वीस क्विंटलपर्यंत नक्की वाढतं. जर तुम्ही जर समजा ट्रीटमेंट चालू ठेवली, ह्युमिक ॲसिड असेल, त्यानंतर एन पी के असतील, त्यानंतर मायक्रो दुय्यम अन्नद्रव्य असतील आणि फवारण्या वगैरे जर व्यवस्थित चालू ठेवल्या तर आले वाढायला सुरुवात होईल शेतकरी मित्रांनो. आणि त्याच पार्श्वभूमीवर आज आपण हा मी हा व्हिडिओ घेत आहेत की नवीन आले बनवण्याचं म्हणजे कालावधी किती जोरात असतो. जर आपण जूनलाच जर हे आले जर लावले तर एवढ्या एवढा कंद बनेपर्यंत जवळपास साठ दिवसाच्या वरती कालावधी लागतो. नंतर तुम्ही आता बघितलं असेल तर हा स आपला हा सत्तावीस मेचा प्लॉट आहे गेल्या वर्षीचा. आता सत्तावीस मेला याला एक वर्ष होईल शेतकरी मित्रांनो. समजा मेच्या आधी समजा नऊ महिन्याच्या कालावधीमध्ये समजा हे एक महिन्याच्या कालावधीमध्ये आल्याचं तुम्ही बघत असाल तर किती जबरदस्त म्हणजे आल्याचं डेव्हलपमेंट हे होत आहे, नवीन मालाची प्रोग्रेसही होत आहे. शेतकरी मित्रांनो, आपले व्हिडिओ बघणारे शेतकरी हे खूप आहे आणि बरेचसे शेतकरी व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सबस्क्राईब करा जेणेकरून नवनवीन माहिती आणि चांगली रिजनेबल माहिती आणि ओरिजिनल माहिती आणि प्रॅक्टिकल व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, जेणेकरून तुमच्या ज्ञानामध्ये भर वाढेल. तरी शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाल बटन दाबा आणि लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.